षटक ठरवलं आहे. या वेळेला पाहिलं तर 23 धावा लागल्या आहेत या षटकामध्ये. साठी यायचा आहे घाणवळ संघ, त्याचबरोबर तानसी, दोन्ही संघाच्या कडनं विनंती, आपण टॉस साठी यायचं आहे टॉस का बॉस मंचावर. शेवटचा कॉल असेल आपणास चांसी, त्याचबरोबर घाणवळ संघ. येणारा सेमीफायनल 2चा सामना असेल आजच्या दिवसामधील. सोमनाथ सुरुवात करतायत ओव्हर the wicket. पहिलाच चेंडू, चेंडू समोरच्या दिशेने सीमारेषेच्या बाहेर दाखल होतोय 6 धावांसाठी. त्या चेंडूवर प्रेशर टाकलं जातंय जरूर गोलंदाज सोमनाथ यांच्यावर. 6 धावा मिळत आहेत त्या चेंडूवर. कमालीचा सामना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय यावेळेला. चांसी, चांसी संघ कर्णधार टॉस साठी यायचं आपण. घाणवळ संघाचे कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत. चांसी व संघ, जर आमचा आवाज आपणापर्यंत पोहोचत असेल तर टॉस साठी यायचं आपण. पहिल्या चेंडूवर प्रेशर निर्माण केलं जाते गोलंदाज सोमनाथ याच्यावर. समीकरण बदलते. 5 चेंडूमध्ये अजूनही 18 धावांची आवश्यकता. तसा फटका फसलाय, चेंडू हवेत, चेंडू खाली स्वतः गोलंदाज. पहिली धाव वेगाने कंप्लीट केली आहे या ठिकाणी. एकच धाव, झेल सुटला या ठिकाणी. झेल सुटलाय परंतु एकच धाव या चेंडूवर. एका धावेसोबत वाढलेली धावसंख्या पाहायला मिळेल 57 या अंकावर. चेंडूमध्ये अजूनही उरलेलं समीकरण 17 धावांचं. ऑन the strike विजय. एक आक्रमक पारी, 3 षटकार 2 चौकाराच्या मदतीने खेळतायत ऑन the स्ट्राईकला. येणारा पुढील सामना घाणवळ त्याचबरोबर चांसी टॉस साठी आहेत या ठिकाणी करणार. चेंडूवर 6. किशनभाऊ गांगुर्डे यायचं आपण टॉस साठी.
किती आम्ही ती?
या संघादरम्यानची लढत आपण पाहतोय. या लढतात टॉस केला जातो या ठिकाणी. टॉस का रोशन गांगुडे याच्यामार्फत हा टॉस आपण पाहतोय या ठिकाणी. लखन असेल एका साईडला, एसके असेल याच्यामध्ये हे दोन कर्णधार आपण पाहतोय या ठिकाणी. समीकरण बदलतंय याला षटकार आणि षटकारासोबत आपण पाहतोय याला धावसंख्या वाढलेली पाहायला मिळेल. 68 धावा लागल्या धावफलकावर. आमच्या सगळे टॉस जिंकला, निर्णय देखील करायचा आहे. 4 षटकांचा सामना असेल. फटका फसला यावेळेला. लिडिंग एज, पहिली धाव वेगाने कंप्लीट. एकच धाव या चेंडूवर. एकच धावाने एका धावेसोबत धावसंख्या 65 अंकावर. आवश्यकता आहे इथे मात्र एक मोठ्या स्ट्रोकची आवश्यकता आहे समीकरण बदलण्यासाठी. राऊंड विकेट पुन्हा एकदा तयार. समोरच्या दिशेमध्ये स्वप्नील. या दोन फलंदाजांनी मात्र चुरशीचा सामना बनवला आहे मैदानाच्या आतमध्ये. बाहेर ठेवण्याचा प्रयत्न होता, बिलकुल कव्हरच्या डोक्यावर खेळून काढले चेंडू डीप कव्हर पॉइंटला जातोय. सीमा पार होतोय 4 धावेसाठी. व्हाईट यॉर्करला टाकण्याचा प्रयत्न होता आणि नीचे मात्र नजर ठेवली फलंदाज स्वप्नील यांनी. कमालचा स्ट्रोक जोडला जातो या चेंडूवर. 4 धावा या चेंडूवर, 4 सोबत वाढलेली धावसंख्या पाहायला मिळेल 69 या अंकावर. अंतिम चेंडू 5 धावा. जर 4 धावा आले तर सुपर ओव्हरचा थरार जरूर पाहायला मिळेल आजच्या दिवसामध्ये. षटकार जर आला तर निश्चित जलालपूर विजयी होईल. त्यानंतर निर्धाव चेंडू गेला तर दुगाव संघ देखील विजयी होईल. कमालीची लढत आणि कमालीच्या लढतीच्या मध्ये आपण पाहतो एक संघर्षमय सामना. जिंकलो तरी त्याचंच गल्ला पाहिजे, हारलो तरी त्याचंच गल्ला पाहिजे. त्याच अनुषंगाने रंगलेल्या सामन्यामध्ये याच्या आतमध्ये येणार समीकरण या प्रकारचं पाहायला मिळेल. एक चेंडूवरती 5 धावांची आवश्यकता. अंतिम चेंडू संघर्ष केला जलालपूर संघाने देखील. अंतिम चेंडूपर्यंतची लढत आपण पाहत होतो या ठिकाणी. निराशा जरूर या ठिकाणी हाती लागते, परंतु क्रिकेटच्या खेळामध्ये कोणाला कोणाला विजय तर कोणाला पराभव.